हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, भराभराटीचा आणि सुखशांतीचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि तुमच्या जीवनात जे तुमचे स्वप्न असतील ते पूर्ण हो ही मी पुन्हा पा-, प्रार्थना करते. आणि मी आज एवढी खुशीत आहे ना, आणि टायटल टाकल्याप्रमाणे तुम्हाला थंबनेल पाहून दिसलंच असेल की मी का खुश आहे. आणि हे खुशी म्हणजे माझ्या जीवनात आता मला काही टेन्शन नाही आहे. माझं चॅनल मोनो हो नाही हो काही प्रॉब्लेम नाही, पण मला ज्या सेलिब्रिटीची काय म्हणतात भेट झाली आहे ना, त्याच्यातच मी माझं पूर्ण काय म्हणतात खुशी अर्पण केलेली आहे. तर चला आता तुम्हाला कशी भेट झाली काय झाली हे तर तुम्हाला सांगतेच. आणि मी खरंच एवढी आनंदात आहे ना, काय सांगावं तुम्हाला, खूपच खुशीमध्ये आहे. आणि एकाएकी त्यांचं दर्शन घडलेलं आहे मला आणि तुम्हाला पण दाखवतेच. तर खूप छान वाटत आहे. आणि असं वाटलं नव्हतं जीवनामध्ये कोणती सेलिब्रिटी आहे बा आणि त्यांच्यासोबत आपल्याला आपली अशी एकाएकी भेट होईल असंही मला म्हणजे मी स्वप्नातही विचार नव्हता केला. पण खरंच त्यांना बघून मला एवढा आनंद झाला काल, बापरे काय सांगावं, खूपच आनंद झाला. आणि माझ्या अंगावर तर असे म्हणजे असे रोंगटे येऊन गेलेले होते. असं म्हणजे मला असं काय करावं काय नाही असं सुचत होतं. कारण असं एकाएकी मी अजूनपर्यंत म्हणजे असं कोणाला भेटलेली नाही आहे. आणि ते गजानन महाराजाची जे भूमिका निभवतात निभवत आहे सॅम टी व्हीमध्ये, तर ते आहे अमित पाठक म्हणून, तर त्यांची भेट झालेली आहे. बापरे, मला तर एवढं हे वाटत होतं काल, मला तर आत्ताही म्हणजे एवढी खुशी माझ्यामध्ये अशी म्हणजे समावून नाही राहिलेली आहे. चला म्हटलं आता तुमच्याही सोबत शेअर करा म्हटलं, थोडाफार तुमच्याही सोबत व्हिडिओ म्हणजे शेअर करा म्हणून मी आता व्हिडिओ बनवत आहे. आणि जास्त मोठा व्हिडिओ नाही आहे, छोटासाच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे नक्की बघा. आणि जास्त काही नाही आहे, थोडंफारच काढलेलं आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि स्किप न करता बघा.
नमस्कार, Vaishali Kadu यांचा चॅनल तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. धन्यवाद.
तर हे आहे गजानन महाराजांचं मंदिर आणि गजानन धाममध्ये आलेले होते आणि तेव्हाच आमची भेट झालेली होती. तर बघू शकता किती सुंदर दिसत आहे ते, ओरिजिनलमध्ये असे दिसतात ते. आणि खूप भारी वाटलं त्यांना भेटून. असं म्हणजे जीवनात असा विचारही नव्हता केला का ही सेले सेलिब्रिटी भेटेल.
गण गण गणात बोते,
Thank you so much.
आणि त्यांनी ओरिजिनलमध्ये गणगण गणात बोते म्हटलेलं. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला आणि भेटले त्यांच्यासोबत आणि सेल्फ्या वगैरे हे ते काढल्या. त्यांनी पण आमच्यासोबत छान सेल्फ्या घेतल्या. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि महाराजांचे दर्शन घ्या लाईव्ह.
गण गणात बोते.